शहरातून आणि खेडेगावातून सुद्धा बरेच लोक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. परवाच्या दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या शहरामध्ये येऊन आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि आताच आपण पाहिलं असेल की माननीय उपमुख्यमंत्री हे आपल्याकडे येणार होते, पण या ठिकाणी नवी मुंबईला ते रॅलीमध्ये अडकल्यामुळे आपल्याकडे येऊ शकले नाही, पण त्यांनी मोबाईलद्वारे आपल्याशी संपर्क साधलेला आहे. मामांनी सांगितल्याप्रमाणे जळगाव शहराचा विकास करण्याकरता ज्याप्रमाणे शरीराला चांगले सगळे शरीराचे पार्ट असले तर शरीर एक संघ चालू शकतं, त्याचप्रमाणे विकासाला सुद्धा एक विचाराचं सरकार असलं तर आपण विकास शहराचा साधू शकतो. आपण पाहिलं असेल की केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं सरकार आहे, जिल्ह्यामध्ये आपले तीन मंत्री राज्यामध्ये आहेत आणि एक केंद्रीय मंत्री आहेत, सगळे महायुतीचे आमदार आहेत. त्यामुळे महायुतीचेच जर नगरसेवक निवडून आले आणि महापौर झाले तर ते आपल्या शहराचा विकास करू शकतात, हे मी सांगण्याची आपल्याला गरज नाही आहे. मागच्या काळामध्ये सुद्धा राज्य सरकार असेल, राज्य सरकारच्या मार्फत आपण बरेच पैसे या शहराकरता आणण्याचा प्रयत्न केला आणि आपण पाहिलं असेल की डीपीडीसीच्या मार्फत सुद्धा राजू मामाने सांगितल्याप्रमाणे ते वाटेल तेव्हा चाबी लावतात नाही पैसे काढतात. त्यामुळे दीडशे कोटी रुपये आपण मागच्या पाच वर्षामध्ये जळगाव शहराला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आपल्या या रॅलीमध्ये शिंदे साहेब येऊ शकले नाही, पण प्रचंड प्रतिसाद जनतेने या ठिकाणी दिला. महायुतीच्या बाबतीमध्ये लोकांनी मानस केलेला आहे की इथं महायुती निवडून येणार आहे. बारा नगरसेवक म्हणजे एक डझनभर नगरसेवक आपले बिनविरोध निवडून आलेले आहेत, ज्यांनी आपल्या जळगाव शहराला एम I D सीला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या सूचनेवरून डी प्लसचा दर्जा दिला, ते माननीय उदय सामंतजी इथे आलेले आहेत, त्यांचं आपण टाळ्या वाजून खूप जोरामध्ये स्वागत करायचं आहे. आणि आदरणीय राजू मामा आणि प्राध्यापक चंद्रकांतजी सोनवणे त्यांचा सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. रिपब्लिकनच्या तर्फे सुद्धा उदय सामंत साहेबांचा सत्कार या ठिकाणी केला जाईल.
या या तुम्ही सत्कार करा. इकडे नाही, आपण इकडे मुकुंदराव यावरती तुम्ही बी या ना वरती या, चढा इकडनं. ज्यांनी आपल्याला डी प्लस मिळवून दिलं त्याबद्दल त्यांचं मी खूप खूप जळगाव शहराच्या वतीनं पालकमंत्री या नात्याने खूप खूप स्वागत करतो. जळगाव शहरामध्ये येणारे उद्योग हे कमी येण्याचं कारण म्हणजे एम एस सी बीमध्ये आपल्याला जी सवलत पाहिजे होती ती मिळत नव्हती. इतर सवलतींमध्ये आपण त्याच्यामध्ये समावेश आपला नव्हता. त्या जिल्ह्याचा समावेश करण्याकरता आपण बरेच प्रयत्न केले. कॅबिनेटमध्ये हा विषय आला आणि कॅबिनेटमध्ये मी असेल, गिरीश भाऊ असतील किंवा सावकारे साहेब असतील, आम्ही तिघांनी हा प्रश्न लावल्यामुळे आपल्याला डी प्लस दर्जा या ठिकाणी मिळालेला आहे. आज मी आपल्या सगळ्या शहरवासियांना आश्वासित करतो, आम्ही राज्य सरकारचे पैसे तर आणूच, पण सगळ्या आमदार महोदयांच्या सहकार्याने, खासदार महोदयांच्या सहकार्याने डी पी टी सीमधून सुद्धा राजू मामांना या अस्वस्थ या ठिकाणी मी त्यांना ग्वाही देतो की डी पी टी सीमधून सुद्धा खूप मदत पुढच्या काळामध्ये सुद्धा जळगाव शहराला आम्ही करू, अशी आमदार महोदयांच्या वतीनं, खासदार महोदयांच्या वतीनं मी या ठिकाणी खात्री देतो. भरपूर वेळ झालेला आहे, म्हणजे जवळपास अकरा वाजेपासून, म्हणजे आता पंचवीस टक्केही गर्दी नाही आहे ही, सावंत साहेब, एवढी गर्दी होती. आम्ही तुमची वाट पाहत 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 चालवत राहिलो, पण आता नेट लेट आहे लेकिन दुरुस्त आहे, म्हणून मी आपल्याला विनंती करतो की आपण आमच्या जळगाववासियांना या ठिकाणी संबोधित करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.